मित्रांनो, स्वामी प्रगट दिवसापासून एकवीस दिवस, कमीत कमी एकवीस दिवस ही विशेष सेवा करा. तुमचे सर्व राहिलेली थांबलेली कामं पूर्ण होतील आणि जेही अडथळे तुमच्या कामात येतील ते दूर होतील. तुम्ही कशासाठी, कोणत्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असाल ती गोष्ट परिपूर्ण होईल, ती गोष्ट तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतील. कारण स्वामी प्रकट दिवशी स्वामी प्रसन्न झाले तर मग आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. कारण आयुष्यात, जीवनात मग स्वामी येतात, मग ते जीवन, ते आयुष्य स्वामीमय होऊन जातं. म्हणून मित्रांनो, स्वामी प्रकट दिवशी एका सणाप्रमाणे हा दिवस तुम्ही साजरा करावा. मठात जावे, केंद्रात जावे, स्वामींचे दर्शन घ्यावे. घरी राहून किंवा मठात, केंद्रात स्वामींची विशेष सेवा करावी, त्यांना विशेष नैवेद्य दाखवावा, अखंड मंत्र जप करावा. मित्रांनो, त्याचप्रमाणे स्वामी प्रकट दिवसापासून एकवीस दिवस, एक महिना, तीन महिने, सहा महिने किंवा कायमस्वरूपी तुम्ही कोणती ना कोणती सेवा सुरू करावी, कारण हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. अशीच एक सेवा एकवीस दिवसाची आम्ही तुम्हाला सांगणार आहे. ही कमीत कमी एकवीस दिवस करा किंवा एक महिना, तीन महिने, तुम्हाला जेवढी करता येईल तेवढी करा, फक्त कमीत कमी एकवीस दिवस. आणि आजपासून, आज स्वामींचा प्रकट दिवस आहे, तर आजपासून तुम्ही पुढील एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. कोणती अडथळे, अडचणी, समस्या, सुतक आलं ते दिवस सोडून द्यायचे आणि पुढचे दिवस मोजायचे. या सेवेत तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहे. देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्ही ही सेवा करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही ही सेवा करू शकतात. आपल्यासाठी, आपल्या घरादारासाठी, परिवारासाठी, दुसऱ्या व्यक्तीसाठी ही सेवा आपण करू शकतो. या सेवेत तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, अकरा माळ जप. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth या नामाचा जप अकरा माळ करायचा आहे. त्यानंतर एक वेळेस तारक मंत्र बोलायचा आहे. गुगलवर आपण तारक मंत्र टाकला तर मराठीत तारक मंत्र आपल्याला दिसतो, तिथून सुद्धा आपण तो वाचू शकतो. त्यानंतर अक्कलकोट स्वामी स्तोत्र, अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे एक वेळेस वाचायचे आहे, ते सुद्धा तुम्हाला गुगलवर मिळेल. त्या तीन गोष्टी तुम्हाला एकवीस दिवस स्वामी प्रकट दिवसापासून सुरू करायच्या आहे. नक्की ही सेवा करा, तुमच्या सर्व मनातल्या इच्छा अवश्य पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.